नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रामध्ये कांद्याला काय बाजारभाव मिळालेला आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अहिल्यानगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे अठरा हजार एकशे नव्याण्णव क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे दोनशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे सतराशे चोपन्न रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे बाराशे एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे तीन हजार सहाशे बत्तीस क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे तीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे सोळाशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे तेरा हजार दोनशे पन्नास क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे पंधराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे आठ हजार पाचशे त्रेचाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे अकराशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे अठराशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे चौदाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे अठरा हजार सत्तर क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे नाशिक. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे पासष्ट हजार दोनशे सत्याहत्तर क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे चारशे तेवीस रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे सोळाशे बत्तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे तेराशे दोन रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे नऊशे सदोतीस क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे नऊशे सदुसष्ट रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे पंधराशे सदुसष्ट रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे बाराशे सदुसष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे बाराशे त्रेचाळीस क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे बाराशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे solapur. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे आठ हजार तीनशे एकाहत्तर क्विंटलची, तर कमीत कमी दर गेलेला आहे शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर गेलेला आहे दोन हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर गेलेला आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा.